जरूरी है. उसके साथ साथ एनीमिया मतलब क्या, शरीर में खून की कमी होती है. अगर किसी के शरीर में खून की कमी होती है तो उन्हें एनीमिया जैसी बीमारी होती है. इसलिए हमें ध्यान रखना है कि हमें जितना हो सके उतना घर का खाना खाना बहुत.
आत्ताच मी घरी आले आणि एवढा घाम आला, एवढा घाम आला आहे बघा किती घाम आलाय, अक्षरशः खूप घामाने भिजले. त्यामुळे मी आता पहिलं फ्रेश होते आणि मग तुम्हाला वैष्णवी आणि आई दाखवते, कारण वैष्णवी आणि आई गेल्यात बाहेर, म्हणजे गेटकडे राऊंड मारायला, आणि त्या मला बाहेरच भेटल्या. थोडा वेळ आम्ही बोललो आणि मी घरी आली. आता मी फ्रेश होते आणि तुम्हाला भेटते. मॉर्निंग. आता माझी झाली गुड मॉर्निंग आणि वैष्णवी पण झोपेतून उठते. से कशी बघते. Good morning, good morning. इथे तुफान आता झोपलेला आहे आणि मी पण आता झोपते. दुपारचे वाजले आहेत चार. चार ते सहा दोन तास झोपायचं आणि संध्याकाळी उठल्यावर मस्त गरम गरम चहा प्यायचा. Good night. वैष्णवीचे गेम बघा.
कुरकुचा कुरकुचा भडा, कुरकुचा कुरकुचा भडा, कुरकुचा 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 भडा, कुरकुचा कुरकुचा भडा, कुरकुचा कुरकुचा भडा.
बघा, आई इथे कापत होती भाजी आणि पिल्ल्याने तिला लावलं कामाला. वैष्णवी
तेव्हा पिल्ले, तेव्हा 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 ए वैष्णवी, तेव्हा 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 शोना, तेव्हा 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 तेव्हा.
थांबलं की रडायचं काम आहे बघा. असं असं काम चाललंय, मारायचं, रडायचं.